तर आता हिवाळ्यामध्ये कुठली कुठली भाजी आलेली आहे आमच्या बाजारामध्ये? कसा आहे भाजीचा दर?
सध्या वाढलेले आहेत.
हां.
भजे काय काय पिशवीत गाजरी.
हे असला उद्योग नको, जा. काय करतेस ते घेऊन?
काय दिसेना की.
काय दिसे ना?
जवळ कर बाबा.
बघूया. चलो नको घे.
तुला माहित नाही काय? तुला माहित नाही ते आम्ही बघितलं परवा सगळं. ते उद्या माहित पडेल तुला.
कुदनूरच्या बाजारात फेमस काय?
रुपये मेथी 10 रुपये, लाल मिरची 10 रुपये, लाल मिरची 10 रुपये, हा मेथी 10 रुपये.
तुम्ही मला दररोज मदत करते की दर आठवड्यात मी सांगू.
काय काय बाजार आणल्याशी?
काय काय चिप्स, बटर, भजे काय काय पिशवीत गाजरी.
हां. आणि काय काय आणलीस?
मटर, काय काय आणि काय काय भजी बघ.
भजी आणलीस का नाही? चहा ठेवतो खाऊ. आलो आलो, चला.
ऐ, हे असला उद्योग नको, जा. काय करतेस ते घेऊन?
बाजारात चाललोय.
का पोटात देते आमच्या?
माझ्या बी त्यांना आहे.
मग ते सांगू कशा मी घराडे जाऊलोय बघ, आबादान करून आलेला का काय सांग.
राही नाही येवा बाजारात.
बाजार काय करते तिच्या पाले करून?
मला भाज खाऊ.
नाही, एवढं उचलून आणलं की नाही तिच्या पाले काम भागलं.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं TANUJA HEBBALKAR ब्लॉग्समध्ये खूप सारे स्वागत आहे. चला आता सर्वजण हसू गाऊ आणि मजेत राहू, कारण सगळ्यांच्या वांगडाच आहे चंदगडच्या आहोत. तर आज आमच्या आठवडी बाजार आहे. 2-3 वेळा मी आठवड्या बाजारचा व्हिडिओ पण केलेला आहे. तर आता हिवाळ्यामध्ये कुठली कुठली भाजी आलेली आहे आमच्या बाजारामध्ये, चला बघायला जाऊया. आणि सगळे आजा आजी वाटेने बसलेले आहेत, त्यांना भेटत आपण जायचंच आहे.
बाजारातले सगळे फोटो उठतो जमतो.
उठणार की उठणार. कसलं बाजार आहे?
कसलं मांजर आहे बघ जरा, वाघासारखं मोठं.
बरे आहेस? या दिसतोय साहेब तिच्यात.
तू आधीच काढलीस का आता काढलीस?
आत्ता काढलोय.
होय. आई घरात आहे काय?
ते बाजारात जाऊन येतो, येताना खाऊ घेऊन येतो. आता आणूच नाही मी.
काय?
चॉकलेट आणूच नाही आता.
काय नको बाई.
येताना आणतो.
नको नको.
बाजार केली आई.
होय.
काय दिसेना बाई की.
काय बी दिसे ना?
जवळ कर बाबा.
बघ बघ्या.
हो.
ती या दिसली ना?
होय.
बघ.
तू ये.
होय, मी आती आणि ती आती.
होय.
साजरी साजरी दिसली साहेब. सावलं बी साजरं साजरं दिसवलंय.
हं.
जाऊन येतो बाजारात.
होय.
तर तुम्ही बघा, स्वरा शाळेत आले. बाजार करून आलीस काय त्यानं?
नाही अजून.
काय काय आलं बघितलीस काय?
बघितलं.
आज रंगीत ड्रेस असता नव्हे बुधवारचा?
होय, मी घालूच नाही.
मी घालूच नाही. आणि बाजारातही घरात जाणार आणि दप्तर ठेवून आणि परत बाजारात फिरवत येणार. मजा येते का नाही बाजारात फिरवस?
होय.
चलो जा.
दररोज वापरताला ना.
हो. <laughs> संध्याकाळी.
ये जा भजे.
भजे काय भाजी?
भाजी बी घे जा.
काय काय ग? काय काय संगीत?
भाजीवाली दिसू पाहिजे हो. अरे. हा, याचा का सगळे जात ते.
भाजी कुठली कुठली घेतली ते सांगा की.
मिरची घेतले, शेपू घेतले, कोथिंबीर घेतले, नवलकोल घेतले आणि काय टोमॅटो घेतले, डब्बू घेतले.
हा. अरे वा, कसा आहे भाजीचा दर?
सध्या वाढलेले आहेत दर.
दर वाढले.
हो हो.
चलो, करा करा भाजी, आम्ही पण करतो आता चालू आहे.
बटर ये. बटर घे की जा.
ती या घेऊन दे का मला.
घे घे धर. धर. धर बटर.
दीदी, असले बटर का दिसाय?
10 रुपये मेथी, 10 रुपये लाल 10 रुपये, लाल 10 रुपये. हा मेथी 10 रुपये. हा शेवगा घ्या 10 रुपये, शेवगा घ्या 10 रुपये. हा शेवगा घ्या 10 रुपये. हा ज्वारी शेपू, ज्वारी शेपू. हा ज्वारी शेपू. हा लाल भाजी, पालक भाजी, मेथी भाजी, शेपू भाजी. हा घ्या घ्या घ्या. लाल भाजी, मेथी भाजी, शेपू भाजी, कांद्याची भाजी. हा लाल भाजी.
सांगा बाबा नाव.
गुंडू निंगाप्पा गुरु. मी स्वतः माळा केलोय, स्वतः मांडव घातलंय आणि स्वतः मी करून मी आणून बाजारला मी विकतो. हा माझ्याकडनं भाजीपाला सगळ्यांनी घ्यावं.
वा. कसले बटर दिलीस ग काकू? नको गे. अरे सोले सोले, कुदनूरच्या बाजारात सोले आहेत सांगा.
तर काय, कुदनूरच्या बाजारात सोले राहणार की.
होय की नाही? कसं किलो दिले शेत? हा, अरे वा, घेऊन जाता का? सगळ्यांना सांगूया.
ते ताजी भाजी कोथमीर का ताजी ताजी कोथमीर ताजे मेथी दे का मेथी दे इकडं. ते तुला माहित नाही काय? तुला माहित नाही ते आम्ही बघितलं परवा सगळं. ते उद्या माहित पडेल तुला. या मेथी का मेथी, कोथमीर का ताजे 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 ताजी का ताजे.
हो ताजी आहे कोथिंबीर. हो मॅडम,
काय काय भाजी आणलाय?
भाजी एकदम स्पेशल बघा, काय काय भरपूर आहे. पालक आहे, मेथी आहे, तांबडी भाजी आहे, ते शेवगा शेंगा आहेत 20ला 4. मॅडम.
हे समोर दिसत आहेत हे सोले. फक्त कुदनूरच्या बाजारातच थोडं मिळतात नाही काही सोले, तरी बी कुदनूरच्या बाजारात लई असतात. सगळ्यांनी कुदनूरच्या बाजारात येऊन सोले घेऊन जायचं आहे.
बांधात शिल्लक आहे तरी तुम्ही आणा नाही.
अ?
तुमच्या इथे नाही.
आमच्यात लागोच नाही, बांधच खराब झाले सगळे. काय की वे तुझ्या बांधाचे, तुमच्या बांधाचे.
सकाळी काय आणा.
आमच्या दुकानचे काढावं, एवढं मोठं दुकान ठेवलेलं आहे मी.
कसं लिंबू?
फक्त 20.
20.
10 रुपये, 10 रुपयाला 10 आहे, 20 रुपयाला 10 आहे, किंवा कुठला पाहिजे? 10 रुपये घ्या. हे घ्या, माझे लिंबू वाढून द्यायला बघा.
तुम्ही कुठल्या गावचे? कुठल्या गावचे हो?
आम्ही बेळगाव.
बेळगावचे. काय देणार मला? संत्री कसं हो?
माझं नको, मी आहे माझं नको.
पावती गुलाब म्हणा. किती रुपये लावले शीत प्रत्येकास? असं आहे होय. कसं लावले अशी म्हणलोय दर? हा.
काय रे लक्ष म्हणा, वसुली चालू आहे, वसुली चालू आहे.
काय करतो बाबा?
उसाचा रस पिणार.
जरा बाजूचं बघा मशीन.
मशीन बी.
मग रसवंती.
मशीनच पाहिजे की.
हा.
आणि ते कपडे विकतायत. आणि असा इकडे भाजीपाला सगळा.
कुदनूरचा बाजार.
कुदनूरचा बाजार, बुधवारचा बाजार.
हा, बुधवारचा बाजार. हा, आणि येऊन
कुदनूरच्या बाजारात फेमस काय?
हा, आणि सोले, मसूर, चणी, चणी, वाटाणे.
काय सोने आणि उसाचा रस.
कुदनूरच्या बाजारात फेमस.
हा, उसाचा रस. कल्लापा, आमचे कल्लापा वेसणे यांचा उसाचा रस एक नंबर.
वा वा, आम्ही नक्की येणार प्यायला.
अगदी पांढरा शुभ्र रस.
या गावठी भेंड्या, ही कोथिंबीर आणि ह्या सोल्याच्या शेंगा कुदनूरच्या बाजारात फेमस असतात. या सगळ्यांच्या बांधासनं लागतात आणि असं ऐकू शकतात नाही गाई.